नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील सत्रात आपण पाहिले रजिस्ट्रेशन कसे करायचे महाडीबीटीवर. रजिस्ट्रेशन केल्यानंतर युजर नेम पासवर्ड तयार होतो. येथे स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रोफाईल लॉगिन दिसेल. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर personal information, address information, current other information, current course, past qualification, hostel detail. आपण आपण प्रोफाईल कशी अपडेट करायची ते बघायचं. आपला आपलं email I D, mobile number by default येणार आहे. त्यानंतर आपल्याला applicant full name S S C मार्कशीटप्रमाणे टाकायचं आहे. पॅरेंटचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मॅरिड अनमॅरिड सिलेक्ट करायचं. रिलिजन जे असेल ते, कास्ट जे असेल ते तुमची सिलेक्ट करायची आहे. कास्ट कॅटेगरी जी असेल ती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सब कास्ट म्हणजे कास्ट सिलेक्ट करायची आहे. तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे, जनरल कॅटेगरीला गरजेचं नाही, त्यामुळे तिथं करायची गरज नाही. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर व्ह्यू करून पाहायचं. व्ह्यू केलेलं डॉक्युमेंट हे आपल्याला चांगल्या रीतीने दिसलं पाहिजे, म्हणजे वाचता येणं, रिडेबल पाहिजे आहे. हे तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं आहे. कोणतं डॉक्युमेंट आपण J P G file save करून त्यानंतर ती त्याच्यात अपलोड केल्यानंतर ती व्ह्यू डॉक्युमेंट पाहिलं पाहिजे. बरेच लोक ते बघत नाही. त्यानंतर इथं इन्कम डिटेल्स टाका, इन्कम सर्टिफिकेट नंबर टाका आणि परत हे डॉक्युमेंट परत व्ह्यू करून पहा. या पद्धतीने सर्व रिडेबल झालं पाहिजे. डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा असंच करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड इन्फॉर्मेशन, आपल्या आधार बँकेला लिंक असेल तर फक्त येस म्हणा, बँक डिटेल टाकायची गरज नाही. सेव्ह करा. सेव्ह केलेली इन्फॉर्मेशन ही त्यामध्ये सेव्ह राहते. त्यानंतर ॲड्रेस टाका आपला. तुमचा जो आधार कार्डचा ॲड्रेस आहे तो इथं येईल. फक्त तुम्हाला विलेज टाकायचं आहे आणि खालचा येस करायचा, म्हणजे सारखा असेल तर. ऑदर डिटेलमध्ये फादरचं आणि मदरचं नाव टाकायचं आहे आणि त्यांचं प्रोफेशन जे असेल, ऑक्युपेशन, सॅलरी आहे का नाही ते टाकायचं आहे. सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित सेव्ह करायची आहे. त्यानंतर करंट कोर्स, करंट कोर्स म्हणजे तुम्ही आत्ता जो कॉलेजला ॲडमि ॲडमिशन घेतलं, ज्या कोर्सला ॲडमिशन घेतलं ते टाकायचं आहे. इयर, इन्स्टिट्यूट, स्टेट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट, ज्या कॉलेज ज्या ठिकाणी आहे, तालुका तिथं टाकायचं आहे. क्वालिफिकेशन लेवल म्हणजे डिप्लोमा. आता आमचं फार्मसी कॉलेज आहे, त्यामुळं आम्ही डिप्लोमा कोर्स टाकतो. इथं स्ट्रीम फार्मसी, कॉलेजचं नाव आपोआप येतं, ते स्क्रोल करून सिलेक्ट करायचं. Course name after post S S C. अशा प्रकारे तुम्हाला कॅप लेटर टाकायचं आहे. ॲडमिशन केंद्र प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्याचं ॲडमिशन होतं त्याला ह्या प्रकारचं लेटर भेटतं.
कॉलेजकडून, तर त्यांनी ते स्वतःची साईन, प्रिन्सिपल आणि इन्स्टिट्यूटचं सील आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं, इथं फर्स्ट इयर सिलेक्ट करायचं. फर्स्ट इयर कंप्लीट नाही म्हणायचं, कंप्लीट झालं तर कंप्लीट म्हणायचं, परस्युइंग म्हणायचं फर्स्ट इयर चालू असेल तर. त्यानंतर इथं ॲडमिशन डेट, रिसिप्टवर जी असेल, रिसिप्टवर जी फी असेल ती टाकायची. इथं रिसिप्ट टाकावं लागणार आहे तुम्हाला कॉलेजला. एस सी एस टी कॅटेगरीला तुम्हाला बोनाफाईड टाकायचं आहे, रिसिप्ट टाकायची नाही आहे आणि फी झिरो टाकायची. त्यानंतर ही इन्फॉर्मेशन सेव्ह करायची कॅटेगरी सिलेक्ट करून. त्यानंतर पास्ट क्वालिफिकेशनमध्ये आता डिप्लोमा लेवल म्हणजे बारावीच्या लेवलवर असतो, म्हणजे दहावी आणि बारावीचं तुम्हाला इथं डिटेल्स टाकायचं आहे. आधी मी आता दहावी एस एस सी केलं, स्ट्रीम जी असेल एस एस सी कम्प्लिटेड असतं. डिस्ट्रिक्ट जिथं तुम्ही दहावी केली त्याचं डिस्ट्रिक्ट, तालुका, तेथील course details, university Maharashtra state Pune, हे काय Maharashtra State Board of Secondary Education हे कॉमन असतं सर्वांना. कोणत्या साली घेतलेलं होतं ॲडमिशन इयर ते टाकायचं, सीट नंबर टाकायचा हा मार्कशीटवरचा, कधी कंप्लीट झाले फेब्रुवारी मार्च, मार्क्स किती भेटले आणि टोटल्स मार्कपैकी किती, म्हणजे इथं भेटलेले मार्क आणि टोटल जे असेल ते टाकायचे आणि सेव्ह करायचं. त्यानंतर हॉस्टेल डिटेल असेल तर ते हॉस्टेल टाकायचं डिटेल्स, नाही तर डे स्कॉलर करून सेव्ह करायचं. अशा पद्धतीने फॉर्म पूर्णपणे महाडीबीटी पोर्टलवर भरायचा. त्यानंतर आपल्याला स्कीम अप्लाय करायची राहते, म्हणजे आता ओ बी सी कास्ट असेल तर तुम्हाला इथं department O B C select करावं लागेल. त्यानंतर तुम्ही आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर post O B C for student he scheme select करून ॲप्लाय करायचं असतं. स्कीम कशी अप्लाय करायची हे आपण आता पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.